केंद्रामधल्या दळभद्री सरकारने शिवसेनेवर केलेल्या अन्यायाचा पर्दाफाश करण्याकरिता एक मार्च रोजी नांदगाव खंडेश्वर येथील संत गजानन महाराज मंदिरासमोरील मैदानावर सायंकाळी सहा वाजता शिवसेनेचे नेते खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या जाहीर सभेचे आयोजन शिवसेना ठाकरे गट यांच्याकडून करण्यात आले आहे. या सभेमध्ये भाजपा सरकारने ठाकरे गटातील शिवसेनेकडून ही सभा भाजपा सरकारच्या विरोधामध्ये ठाकरे गट शिवसेनेकडून घेण्यात येत आहे. या सभेमध्ये शिवसेनेसोबत झालेल्या गद्दारीची चिरफाड करून पर्दाफाश शिवसेना नेत्यांकडून करण्यात येण्यात असून या जाहीर सभेला शिवसेनेच्या नेत्या रेखा जाधव यांचेसह माजी खासदार अनंत गुढे, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने, सुधीर सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख मनोज कडू, बाळासाहेब भागवत यांची सुद्धा उपस्थिती राहणार आहे. याबाबतची माहिती नांदगाव खंडेश्वर येथील विश्रामगृहामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ठाकरे गटातील शिवसेनेकडून देण्यात आली. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रमोद कोहळे, बाळासाहेब राणे, ओंकार ठाकरे, प्रवीण चौधरी, गोकुळ राठोड, भूषण दुधे, प्रकाश मारोटकर, वासुदेव लोखंडे, दिलीप देवतळे, निलेश निंबर्ते यांच्यासह अनेक शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.